त्यामुळं हा प्रस्तावित कॉरिडॉर, रिंग रोड, संपूर्ण पुणे शहरात असलेले डीपी रस्ते रखडलेले आणि मेट्रोचे मार्गिका ही लवकरात लवकर कराव्यात, अशी ही महत्वाची आणि गंभीर बाब मी औचित्याच्या मुद्द्या माध्यमातून शासनाच्या निदर्शनास आणून देत आहे. धन्यवाद अध्यक्ष महोदय.
श्री धनंजय गाडगीळ.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. सांगली मिरज कुपवाड शहर नगरपालिकेची मंजूर फेरबदलाची SM विकास योजनेची अधिसूचना 4 एप्रिल 2012 रोजी प्रसिद्ध झाली. तसेच 2 जानेवारी 2015 रोजी नगरविकास विभागाकडून शुद्धीपत्रक प्रसिद्ध करण्यात आले होते. त्यावरील हरकती सूचनांचा विचार होऊन 3 मार्च 2016 रोजी उर्वरित सारभूत स्वरूपाच्या फेरबदलांची अंतिम अधिसूचना प्रसिद्ध झाली. वास्तविक 4 एप्रिल 2012 व 3 मार्च 2016 या दोन्ही अधिसूचनांचे प्रसिद्धीसोबतच त्यांचे विकास नकाशे प्रसिद्ध होणे आवश्यक होते. परंतु अधिसूचनेतील निर्णयांचे SM व EP नकाशे अद्याप तयार होऊन प्रसिद्ध करण्यात आलेले नाहीत व महापालिकेकडे आज अखेर शासनाकडे उपलब्ध झालेले नाही आहेत. वरील SM व EP चे शासना निर्णयामुळे काही त्रुटी विसंगती आहेत. त्यासाठी शासनाच्या नगररचना आणि नगरविकास विभागाने दुसऱ्या शुद्धीपत्रकाचा प्रस्ताव माननीय नगरविकास मंत्री यांच्याकडे मान्यतेसाठी सादर केलेला आहे. या सदरच्या दुसऱ्या शुद्धीपत्रकाच्या मंजुरीस सादर केलेला प्रस्ताव मागील बऱ्याच कालावधीपासून प्रलंबित आहे. त्यामुळे महापालिका क्षेत्रातील अनेक विकास कामे खोळंबलेली आहेत. तिन्ही शहरांचे विकास व नवीन बांधकामे खोळंबलेली आहेत. या सर्व प्रकारामुळे जनतेमध्ये शासनाविरोधात प्रचंड असंतोष तयार झालेला आहे. सबब अधिसूचनेतील निर्णयाचे SM व EP नकाशे अंतिम मंजूर करून तात्काळ त्यांना प्रसिद्धी देण्यात यावी, या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी शासनास विनंती करत आहे. धन्यवाद.
ठीक आहे. श्री शांताराम मोरे. श्री राजेश मोरे.
माननीय अध्यक्ष महोदय, माझ्या 144 कल्याण ग्रामीण विधानसभा या मतदारसंघात मी अनेक महिन्यापासून या मतदारसंघात असलेल्या 27 गावं, नवी मुंबईमध्ये असलेली 14 गावं आणि दिवा शहरात पाण्याचं अतिशय गंभीर.
अध्यक्ष महोदय, विनंती करत आहे की या 27 गावामधील आणि 14 गावात युवा या पाण्याची तुटवडा भासत असताना या सर्व पाण्याचा प्रश्न वर्तमानपत्र असेल, सोशल मीडिया असेल, इलेक्ट्रिक मीडिया असेल, या मीडियाच्या माध्यमातून या पाण्याच्या प्रश्नाच्या बातम्या येतच असतात. अध्यक्ष महोदय, आपल्या माध्यमातून मी शासनाला विनंती करण्यात येतो की ही 27 गावांसाठी जो 105 MLD पाणी कोटा मंजूर झालेला आहे, त्या 105 MLD पाण्यातून फक्त 50 ते 55 MLD पाणी या 27 गावासाठी दिला जातो. त्यामुळे आडवली, ढोकली, पिसेवली, गोलवली, दावडी, सोनारपाडा, आजदे, सागाव, सांगर्ली, नांदिवली, पंचानंद, PNT colony, Bhopal, Deslepada, Lodha, Sandap, Usarghar, Gharivali, Kate, Nilje, Palava, Ghesar, Kohale, Khoni, Indutne, Kasari व पागड्याचा पाडा, बार, अंतरली, शिरडोन, वडवली, पिंपरी व कर्मनगरी व इतर या गावामध्ये <clears throat> प्रचंड पाणी टंचाई असून महिला भगिनी मोठ्या प्रमाणात पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. अध्यक्ष महोदय, माझी शासनाला विनंती आहे, आता जो 50-55 MLD पाणी कोटा देत आहेत त्यात जर <clears throat> शासनाच्या माध्यमातून 30 MLD पाणी कोटा वाढवून दिला तर नागरिकांना तात्पुरता पाण्याचा प्रश्न निकाली निघेल व नागरिकांना दिलासा मिळेल. अध्यक्ष महोदय, आपल्या या कल्याण लोकसभेचे लाडके खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांचे मी मनापासून आभार मानेन. त्यांच्या माध्यमातून
वाचा फक्त, आपण औचित्य बरेच आहेत, त्यामुळे आपण जे आपला औचित्याचा मुद्दा असेल तेवढा वाचून दाखवा, भाषणं होणार नाहीत.
या खासदारांच्या माध्यमातून अमृत योजनेचं काम चालू आहे, त्यामुळे लोकांना थोडासा दिलासा मिळालेला आहे. अध्यक्ष महोदय, आपल्या या महायुतीच्या सरकारवर, आपल्या या लाडक्या बहिणींचा, या तिन्ही भावांवर सरकारवर प्रचंड विश्वास आहे की आपला हा पाण्याचा प्रश्न आपला नक्की सुटेल. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून की या गावांसाठी 105 MLD पाणी कोटा मंजूर आहे, त्याच्यात जर अजूनही 95 MLD पाणी आपल्याला दिला तर या 27 गावांचा प्रश्न सुटेल.
ठीक आहे.
तर माझी विनंती आपल्या माध्यमातून की लवकरात लवकर 30 MLD आणि उर्वरित जो प्लस कोटा आहे 95 तो वाढवून देण्यात यावा, जेणेकरून ह्या 27 गावातला पाण्याचा प्रश्न सुटेल. मला जी बोलण्याची संधी दिली त्यामुळे मी अध्यक्षांचा मनापासून आभार मानतो.
सुधीर भाऊ. ठीक आहे. श्री अमोल खताळ.
अध्यक्ष महोदय, औचित्याच्या मुद्द्यातून मी महत्वाच्या विषयाकडे सरकारचे लक्ष वेधू इच्छितो.
अन्न व नागरी पुरवठा विभागामार्फत महाराष्ट्रातील अंत्योदय कार्ड व प्राधान्य कार्ड धारक लाभार्थ्यांना स्वस्त धान्य दुकानातून धान्याचे वाटप केले जाते. हे धान्याचे वाटप करताना प्रत्येक दुकानात ई पॉस मशीनमध्ये लाभार्थ्यांचे अंगठे व आधारद्वारे नोंद करून त्यांना दिलं जातं. परंतु मागील काही दिवसापासून ई पॉस मशीनमध्ये अडचणी येत आहे. त्यामुळं धान्य घेण्यासाठी जे लाभार्थी येत आहे त्यांना बराच वेळ तात्काळ थांबावं लागतंय. अध्यक्ष महोदय, ई पॉस मशीन आधार सर्व्हर प्रणालीवर काम करते. यामध्ये मागील काही दिवसापासून सर्व्हर चालू न होणे, सर्व्हर चालू झाला तर संथगतीने चालते, अशा अडचणी येऊ राहिल्यात. अध्यक्ष महोदय, अंत्योदय कार्ड धारक लाभार्थ्यांना प्रत्येक कुटुंबाला 16 किलो गहू, 19 किलो तांदूळ असे एकूण 35 किलो धान्य मिळते. तर प्राधान्य कार्ड धारक लाभार्थ्यांना प्रत्येकी 2 किलो गहू, 3 किलो तांदूळ असे 5 किलो धान्य मिळते. हे सगळे हातावरचे पोट असलेले गोरगरीब लाभार्थी आपले दिवसभराचा रोजगार सोडून तिथं त्या स्वस्त धान्य दुकानात तत्काळ थांबलेले असतात. त्यामुळे त्यांना मानसिक आर्थिक त्रास होतो. अध्यक्ष महोदय, माझ्या संगमनेर विधानसभा मतदारसंघात रास्तभाव दुकानांची संख्या 164 आहे. अंत्योदय कार्ड धारकांची संख्या 6369 आहे. प्राधान्य कार्ड धारकांची संख्या 65.